श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, येत्या सहा जुलैला आलेली आहे आषाढी एकादशी आणि या एकादशीच्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. कारण पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक भक्त पांडुरंगाच्या नामाचा गजर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात आणि इलाच आषाढी वारी म्हणता म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी मनोभावे भक्तिभावाने येऊन पोहोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपूर पंढरपूर शेगाव येथून पुनर्ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून महाराज ज्ञानेश्वर महाराजांची आणि देहूहून तुकाराम महाराजांची, त्याचबरोबर त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची आणि पैठणहून एकनाथ महाराजांची, तर उत्तर भारतातून कबीर महाराजांची अशी पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याचबरोबर या आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारे वारे घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा ही आठशे वर्षापेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचं सांगण्यात येतं. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवी देवतांचे तेज जे आहे तर ते एकवटलेले असते असा समज आहे आणि म्हणूनच सर्व व्रतामध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला खास विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो. त्याचबरोबर वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे. म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा या तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला गेला आहे आणि आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत देखील आहे. काही लोक निर्जल निर्जल तर काही उपवासांचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थातच दशमीच्या दिवशी एकभुक्त राहून एकादशीला सकाळी लवकर उठून स्नान करून तुळस वाहून भगवान विष्णुदेवांचं पूजन करावं. हा संपूर्ण दिवस उपवास करावा. रात्री हरिभजन करत जागरण करावं. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवांच्या नामस्मरणात घाला घालवावा. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे. या दोन्ही दिवशी भगवान विष्णू देवांची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा देखील लावावा. तर बघा, यंदा सहा जुलैला म्हणजेच रविवारला ही आषाढी एकादशी आलेली आहे आणि या आषाढी एकादशी स्व एकादशीला व्रतासोबतच काही सेवा आणि उपाय देखील केला जातात. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर असाच एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला फक्त दोन तुळशीची पानं जी आहे तर ती एका ठिकाणी आप दोन तुळशीची पानं घर ठेवायची आहे. या ही पानं ठेवल्याने घरात इतका पैसा येईल की सात पिढ्यांचं आपलं दारिद्र्य गरिबी ही नष्ट होऊन घरामध्ये अखंड माता लक्ष्मी निवास करेल. तर आता ही पानं कुठं ठेवायची आहे, कशा पद्धतीने ठेवायची आहे आणि कोणत्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. दोन तुळशीची पानं घरामध्ये ठेवल्याने इतका पैसा येईल की आपलं जे काही दुःख दारिद्र्य गरिबी आहे तर ही दूर होऊन माता लक्ष्मी घरामध्ये अखंड स्वरूपात निवास करेल आणि घरात चहू बाजूने पैसा येण्याचे मार्ग देखील सुरू होतील. ही तुळशीची दोन पानं आता कुठे ठेवायची आहे हे बघा. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण हा उपाय करावा, कारण की या दिवशी अगदी विष्णू तत्व हे कितीतरी हजार सहस्रपटीने कार्यशील असते आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले, सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. त्यामुळे आपण या दिवशी आवर्जून ह्या दोन पानं तुळशीच्या दोन पानांचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता कधी तुम्ही उपाय करू शकता तर अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. काहीही कोणतीही अडचण नाही की या दिवशी ज्या घरात हा उपाय केला जातो तर त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास जो आहे तर तो त्या घरावरती त्या घरामध्ये अखंड राहतो. भगवान विष्णू देवांची आणि सोबतच माता लक्ष्मीची कृपा असते. या दिवशी तुळशी संबंधित उपाय करण्याला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळशीला अगदी विष्णुप्रिया देखील म्हटलं जातं, जे लक्ष्मीचं रूप मानलं आहे. त्यामुळे या दिवशी तुळशीचे उपाय करणे खूप म्हणजे खूप प्रभावी मानले जातात. त्याचबरोबर या दिवशी तुळशीचे उपाय केल्याने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ऐश्वर्य येते. परंतु घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नकारात्मक ऊर्जा देखील दूर होत असते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार जो आहे तर तो होत असतो. घरात तुळशी संबंधित उपाय केल्याने घरातील वास्तुदोष देखील कमी होतो. जर तुम्हाला घरात सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, यामुळे तुमच्याकडे हवा तसा पैसा येत नसेल किंवा पैसा येतो परंतु या ना त्या कारणाने कुठेतरी खर्च होतो, म्हणजे काय तर पैसा घरामध्ये टिकत नाही किंवा तुमचा एखादा छोटा मोठा व्यवसाय आहे त्यामध्ये सुद्धा तुमची वृद्धी होत नसेल, नोकरी करत आहात परंतु नोकरीमधून तुम्हाला हवा तसा पैसा मिळत नाही किंवा तुमच्यावरती भरपूर असं कर्ज झालेलं आहे आणि ते काही केल्या फिटत नाही, काही आर्थिक समस्या असतील तर त्या दूर होत नाही, तर त्यासाठी तुम्ही तुळशीच्या पानांचा हा उपाय नक्की करायचा आहे. आता या आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला तुळशीच्या पानांचा उपाय करण्यासाठी जी तुळशीची पानं लागणार आहे तर ती तुम्हाला आदल्या दिवशी तोडून ठेवायची आहे, कारण एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाही. या दिवशी माता तुळशी ही आपल्या हरीसाठी व्रत करत असते. तिच्या व्रतामध्ये कोणता कोणतीही अडचण अडथळा येऊ नये म्हणून तुळशीची पानं मंजिरी ही एकादशीच्या दिवशी तोडली जात नाही. परंतु म्हणून आदल्या दिवशी आपण तुळशीची पानं मंजिरी जी काय आपल्याला पूजेसाठी लागणार आहे तर ती शनिवारलाच आपल्याला घरामध्ये तोडून ठेवायची आहे. आणि जर तुम्हाला लक्षात राहिलं नाही तर मग तुम्ही तुळशी खाली पडलेली पानं असतात बघा, तर ती पानं देखील घेऊ शकता, कारण की तुळशी पत्र हे कधीही शिळं होत नाही. त्यामुळे अगदी खाली पडलेले तुळशीपत्र घेतलं तरी पण चालेल. आपण या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. स्नान करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. शक्य असेल तर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असतील तर आवर्जून परिधान करा, परंतु चुकूनही या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही. त्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे. आता त्या लोटामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये आपण थोडंसं कच्चं दूध देखील टाकायचं आहे आणि यामध्ये दोन तुळशीपत्र देखील आपल्याला टाकायचे आहे. यानंतर आपल्याला देवघरासमोर जायचं आहे. देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. शुद्ध तुपाचा किंवा तुम्ही तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा देखील दिवा जो आहे तर तो लावू शकता. यानंतर एक तामण घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णू देवांची मूर्ती असेल तर ती मूर्ती तुम्हाला तामणामध्ये घ्यायची आहे आणि त्या मूर्तीवरती तुम्हाला हे तुळशी प-, पत्र मिश्रित पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णू देवांची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच असं नाही, तर आपल्या घरामध्ये बाळ भगवान बाळकृष्णांची मूर्ती ही प्रत्येकाच्या देवघरामध्ये असते आणि बाळकृष्णांनाच भगवान विष्णू देवांचं स्वरूप मानलं गेलं आहे. आता यांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा अगदी तुम्ही विष्णू सहस्रनाम पठण केलं तरी पण चालेल. आता जर तुमच्याकडे पांडुरंगाची मूर्ती असेल तर अगदी तुम्ही पांडुरंगाच्या मूर्तीवर जरी अभिषेक केला तरीही चालेल, काहीही अडचण नाही. आता या दिवशी आपण पूजा सेवा या आवर्जून करायच्याच आहे. ज्यावेळी आपण आषाढी एकादशीला तुळशीची पानं टाकून त्या पाण्याने अभिषेक करतो त्यावेळी भगवान श्रीहरी विष्णुदेव हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळत असतो. कारण तुळशीच्या पानाशिवाय त्यांची पूजा ही अपूर्ण ठरते, ती पूर्ण होत नाही असं देखील मानलं जातं. म्हणून आपल्याला तुळशीची पानं घालून हे स्नान त्यांना घालायचं आहे. आता यानंतर तुम्हाला ही मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, देवघरामध्ये विराजमान करायचे आहे आणि त्यानंतर धूप दीप लावायचा आहे आणि पिवळ्या रंगाची फुलं तुम्ही अर्पण करायची आहे. कारण की भगवान विष्णू देवांना पिवळा रंग हा अतिशय अत्यंत खूप ख-, खूप प्रिय आहे. त्यानंतर त्यांना तुम्ही, अ, पिवळा नैवेद्य म्हणजेच काय तर नैवेद्य देखील अर्पण करायचं आहे. जसं की पिवळी मिठाई असेल, केळी असेल, अ, आंब्याचं फळ असेल, हे देखील तुम्ही अर्पण करायचं आहे. त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध गंध लावायचा आहे. तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई त्यांना अर्पण करू शकता किंवा पिवळ्या रंगाची केळी अर्पण केली तरी पण चालेल. आणि ज्यावेळी तुम्ही हा नैवेद्य, अ, भगवान विष्णू देवांना म्हणजे देवी देवतांना अर्पण करणार आहात तर त्यावेळी तुम्हाला त्या नैवेद्यावरती दोन तुळशीची पानं जी आहे तर ती ठेवायची आहे, कारण याशिवाय ते नैवेद्य देखील ग्रहण करत नाही आणि म्हणूनच आवर्जून दोन तुळशी पत्र नैवेद्यावरती तुम्हाला ठेवायचेच आहे. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू देवांकडे तुमच्या कुटुंबात नेहमी सुख, शांती, समृद्धी, आनंद, ऐश्वर्य राहावं, त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी अडथळे असतील त्याबद्दल देखील त्याबद्दल सुद्धा तुम्ही व्यक्त करू शकता. मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही किंवा कष्ट करून मेहनत करून कष्टाचे पाहिजे तसे फळ मिळत नाही, जे काही आहे ते अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण त्यांना सांगायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णू देवांच्या मूर्तीसमोर बसून आपण एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आणि एक वेळा विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते पठण करायचं आहे किंवा तुम्ही दोन्हीपैकी एक जरी पठण केलं तरी देखील चालणार आहे. तर त्याचबरोबर भगवान विष्णू देवांच्या हजार नामाचा उल्लेख आहे. विष्णू सहस्रनाम विष्णू सहस्रनामाचं पठण म्हणजे अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. अगदी तुम्हाला पठण करणं शक्य होत नाही तर मग अशा वेळी तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं आणि श्रवण केलं तरी पण चालेल. आता ही सेवा कुणी करावी तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरीही चालेल. फक्त तुम्हाला जर सुतक असेल, पिरियड्स असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. त्याचबरोबर तुळशीपत्राचा आणखीन एक उपाय देखील तुम्ही करू शकता. म्हणजेच तुळशीपत्र आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे आणि भगवान विष्णू सहस्रनाम आपण पठण करायचं आहे किंवा मोबाईलवरती लावून द्या आणि त्यानंतर विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा मनोकामना आहे, कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती इच्छा तुम्ही भगवान विष्णू देवांना अगदी तळमळीने कळकळीने सांगायची आहे आणि भगवान विष्णू देवांच्या चरणावरती ही दोन पानं तुम्हाला अर्पण करायची आहे. यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो ती नक्कीच पूर्ण होत असते. अगदी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालणार आहे, घरी केला तरी देखील चालेल. फक्त उपाय कर करताना मनामध्ये श्रद्धा आणि भावभक्ती असणं तितकंच गरजेचं आहे. कोणताही उपाय जो आहे, सेवा जी आहे तर ती मनापासून केली, पूर्ण श्रद्धेने केली तर त्या सेवेचं उपायांचं फळ जे आहे तर ते आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.